पोचले.
आरक्षणाच्या संदर्भात मी कालच जन्नोरला सांगितलं, माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. दुसरी गोष्ट, मी माहिती सकाळी घेतली, त्याच्यामध्ये सी एम साहेबांनी भांगे म्हणून सेक्रेटरी आहेत आणि शिष्टमंडळ भांगे आणि काही लोक नव्या मुंबईमध्ये आहेत, ते त्यांच्याशी चर्चा करतायत. मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे.
दादा, काल त्यांनी म्हटलं की अ, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी यावं चर्चेला.
नाही, ते कुणी काय म्हणलं त्याला मी मी जे काही मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो, कारण राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आमचा सगळ्यांचा प्रमुखांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि भांगेंना म्हणजे नेहमीच भा ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये भांगे हे एक होते. वेगवेगळे विधी व न्याय खात्याचे पण काही लोक होते, पण भांगे यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे. अजून एक दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे ते चर्चेला गेलेले आहेत. जी आर वेगवेगळे काढले, त्याचं सगळे माहिती भांगेंना माहिती असल्यामुळं तेच तिथं बोलायला गेले.
दादा, मात्र ओबीसी समाज हे असं म्हणतोय की आम्ही मुंबईमध्ये येऊ, अ, मुंबईमध्ये आम्हाला सुद्धा आंदोलनासाठी जागा द्याव्या, मग तोडगा कसा निघणार?
संविधानाला सगळं चर्चेतनं तोडगा निघत असतो, ते काढायचा प्रयत्न चालू आहे सरकारचा,
म्हणजे दोन्ही बाजूनी.
कायदा सुव्यवस्थेची काही परिस्थिती गंभीर होईल असं वाटतं का इतक्या मोठ्या प्रमाणावर?
त्यामध्ये प्रयत्न चालू आहे.
मध्ये आझाद मैदानावर परवानगी नाकारली तरी सुद्धा जरांगे म्हणतात की आम्ही आझाद मैदानावर जाणारच.
त्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर चर्चा चालू आहे. सुरुवातीलाच सांगितलं, पुन्हा खोदून खोदून काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचा प्रयत्न कृपा करून करू नका.
दादा, पुण्यात.